नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत होत असलेल्या ईव्हीएम मशीन डेमो संदर्भात जनतेचा विरोध. नेरूळ बी विभागात घडलेला प्रकार उघडकीस. नेरूळ येथे महाराष्ट्र राज्य शासनाकडून प्रत्येक विभागात जाऊन ईव्हीएम मशीन संदर्भात नागरिकांना डेमो दाखवण्यात येत आहे. परंतु काही ठिकाणी नागरिकांना डेमो न दाखवताच, कसलीच माहिती न देता जे नगरपालिका, महानगरपालिकेतील कर्मचारी स्टाफ आहेत त्यांच्या सह्या घेऊन या मशीनसाठी लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे असे खोटे नाटे दाखवून काही अधिकारी चुकीचा रिपोर्ट बनवून महाराष्ट्र शासन, निवडणूक आयोगाला रिपोर्ट सादर करत आहेत. आज नेरूळ बी विभाग नवी मुंबई महानगरपालिकेत घडला. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा क्रमांक 15 शिरवणे विद्यालय या ठिकाणी ईव्हीएमचा डेमो दाखवत असताना वंचित बहुजन आघाडीसह रिपब्लिकन सेना आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी धाव घेऊन या ईव्हीएम मशीनला विरोध केला. ईव्हीएम हटाव देश बचावचा नारा बुलंद केला. तरी नवी मुंबईतील सुजाण नागरिकांनी आपल्या विभागात हे अधिकारी येतील तेव्हा स्वतः कोठे सह्या न करता आपण ईव्हीएम हटाव देश बचावसाठी आपला रोष व्यक्त करून ईव्हीएमला विरोध करावा असे जाहीर आवाहन करण्यात आलं. त्यावेळी वंचित बहुजन आघाडी बेलापूर तालुका माजी उपाध्यक्ष कल्याणराव हणवते, वंचितचे नेरूळ विभाग माजी उपाध्यक्ष अशोक साळवे, पत्रकार संजय पवार, रिपब्लिकन सेना नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष वीरेंद्र लगाडे, कामगार युनियन जिल्हा अध्यक्ष कोंडिबा हिंगोले इत्यादी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून ईव्हीएम मशीनचा जाहीर निषेध करून आपला रोष व्यक्त केला व शेवटी निवडणूक अधिकारी नारायण पाईकराव यांना उपस्थितांच्या वतीनं जाहीर निषेध निवेदन देण्यात आलं.
ते तिथेच. आज आम्ही मोकळे आहोत, जनता ओपन आहे, जनता कोणाची बांधलेली नाही आहे. आम्हाला ईव्हीएम मशीन नको, बॅलेट पेपर आणा, आम्हाला योग्य तो आम्ही आमचा नेता निवडून देऊ, ही आमची जनतेची मागणी आहे सर.
बरोबर.
संपला विषय.
चालेल.